नमस्कार. आज आपण एक अशा विचारावर बोलणार आहोत जो तब्बल 80 वर्षांपूर्वीचा आहे, पण त्यात ना जीवनातल्या मोठ्यात मोठ्या आव्हानांवर मात करण्याची एक जबरदस्त किल्ली दडलेली आहे. चला तर मग बघूया 1941 मधलं हे ज्ञान आजही आपल्यासाठी किती महत्वाचं आहे.
तर सुरुवातच एका महत्वाच्या प्रश्नाने करूया. आपल्या आयुष्यात जी संकटं येतात, ज्या अडचणी येतात, त्या खरंच इतक्या मोठ्या असतात का, की आपणच त्यांना मोठं बनवतो? यामागे नक्की काय आहे?
तर मग सुरुवात आपल्या मनापासूनच करायला हवी, नाही का? या भागात आपण हेच बघणार आहोत की खरं दुःख बाहेरच्या परिस्थितीत आहे की त्या परिस्थितीकडे आपण ज्या नजरेने पाहतो त्यात आहे.
हे तर आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी जाणवतं ना? संकट समोर आली की असं वाटतं जणू काही एक मोठाच्या मोठा पर्वत आपल्यासमोर उभा ठाकलाय किंवा एखादा भयंकर राक्षस आपल्याला गिळायला चालाय. ही भावना अगदीच सामान्य आहे.
आता इथे बघा, एका बाजूला आहे आपला समज, म्हणजे अडचणी म्हणजे जणू काही राक्षस, आणि दुसऱ्या बाजूला आहे वास्तव, जिथे तीच अडचण अगदीच छोटीशी दिसते. आणि मूळ मुद्दा हाच आहे की संकटं स्वतःहून भयंकर नसतात, तर आपण त्यांना कसं पाहतो यावर सगळं काही अवलंबून असतं.
बरं, मग या समस्येवर उपाय काय? मूळ लेखानुसार उपाय कुठे बाहेर नाहीये, तो आपल्या आतच आहे. चला तर आता समस्येकडून आपण थेट उपायाकडे वळूया आणि बघूया की आपला दृष्टिकोन, आपलं ॲटिट्यूड हे आपलं वास्तव बदलण्याचं सगळ्यात शक्तिशाली साधन कसं आहे.
हे वाक्य बघा, हे या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे असं म्हटलं तरी चालेल. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो? तर आशा, धैर्य आणि उत्साह हे आपल्याला बाहेरून शोधायची गरजच नाहीये, ते आपल्या आतच, आपल्या दृष्टिकोनातच दडलेले आहेत. खरा बदल हा नेहमी आतूनच सुरू होतो.
पण मग जेव्हा अपयश येतं तेव्हा काय करायचं? हा लेख आपल्याला एक खूप सोपा मार्ग दाखवतो. पहिलं, धीर सोडू नका, मनोधैर्य गमावू नका. दुसरं, एक मार्ग बंद झाला तर इतर मार्ग शोधा. तिसरं, पुन्हा प्रयत्न करा, पण यावेळी अधिक तयारीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं, थांबू नका राहू, पुढे चालत राहा.
आणि हे एक खूप प्रोत्साहन देणारं एक पॉझिटिव्ह तत्व आहे. निसर्गाचा नियम काय सांगतो की आपण केलेला कोणताही प्रामाणिक प्रयत्न कधीच वाया जात नाही. प्रत्येक कृतीचं काही ना काही फळ हे मिळतंच. जरी आज लगेच यश मिळालं नाही तरी उद्या नक्की मिळेल, कारण आपला प्रत्येक प्रयत्न आपल्याला आपल्या ध्येयाच्या एक पाऊल जवळ नेत असतो.
बरं, जर प्रत्येक प्रयत्न महत्त्वाचा आहे तर मग याची खरी जबाबदारी कोणाची? हाच विचार आपल्याला एका अधिक शक्तिशाली तत्वाकडे घेऊन जातो, ते म्हणजे आत्मनिर्भरतेकडे.
ही गोष्ट कदाचित थोडी कठीण वाटेल, पण ती अत्यंत आवश्यक आहे. लेख काय सांगतो की स्वतःला असहाय्य समजू नका आणि इतरांच्या मदतीवर अवलंबून राहणं व्यर्थ आहे जर आपण स्वतःच स्वतःची मदत करायला तयार नसू तर.
खरी मदत ही आतूनच सुरू होते.
आणि हे विधान बघा, किती शक्तिशाली आहे हे. याचा अर्थ असा की आपल्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल पूर्णपणे आपल्या हातात आहे. बाहेरची कोणतीही गोष्ट किंवा व्यक्ती आपल्याला तोपर्यंत त्रास देऊ शकत नाही, जोपर्यंत आपण स्वतःच त्याला तशी परवानगी देत नाही.
आणि लगेचच हे दुसरं वाक्य त्या पहिल्या विधानाला अजूनच बळकट करतं. आपल्या सुखाचं आणि दुःखाचं मूळ कारण आपण स्वतःच आहोत. आपणच आपले सर्वात चांगले मित्र बनू शकतो आणि आपणच आपले सर्वात मोठे शत्रूही. निवड पूर्णपणे आपली आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना या मुळात न्यूट्रल असतात, तटस्थ असतात. त्या चांगल्या किंवा वाईट नसतात. आपला दृष्टिकोनच ठरवतो की त्या आपल्याला मदत करणाऱ्या आहेत की अडथळा आणणाऱ्या. म्हणजेच काय, तर परिस्थिती ही आपल्या दृष्टिकोनाचीच एक निर्मिती.
आतापर्यंत आपण काय आणि काय यावर बोललो. आता या विश्लेषणाच्या शेवटी आपण कसं यावर लक्ष केंद्रित करूया. म्हणजे हे जे सगळे विचार आहेत ते प्रत्यक्षात कसे आणायचे याचा मार्ग आपण पाहूया.
तर मग हे प्रत्यक्षात करायचं तरी कसं? लेख आपल्याला एक अगदी स्पष्ट मार्ग दाखवतो. सगळ्यात आधी आपला दृष्टिकोन सुधारा, मग आपले विचार सुधारा, आपल्या इच्छा, आकांक्षा, आपले ध्येय सुधारा आणि यातूनच आपल्या आतल्या चांगल्या सद्गुणी प्रवृत्ती जागृत करा.
आणि याचा फायदा काही एका दिवसात दिसणार नाही. ही एक सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे. जेव्हा आपण सकारात्मक विचार आणि चांगली कर्म करत राहतो, तेव्हा त्याचे संस्कार आपल्या मनावर हळूहळू जमा होत जातात आणि कालांतराने याच जमा झालेल्या संस्कारांमधून एक आंतरिक शक्ती, एक श्रद्धा निर्माण होते.
आणि शेवटी एका विचार करायला लावणाऱ्या प्रश्नासोबत थांबूया. या संपूर्ण विश्लेषणाचा प्रकाश आता आपण स्वतःच्या जीवनावर टाकूया. आज आपल्या आजूबाजूला जी काही परिस्थिती आहे, त्यापैकी अशी कोणती परिस्थिती आहे जी खरं तर आपल्याच दृष्टिकोनाची, आपल्याच विचारांची निर्मिती आहे?